पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला दिल्लीतल्या एका तरुणीची महाराष्ट्रात हत्या अशी बातमी समोर आली होती, ज्यातला आरोपी शोधण्यासाठी पोलिसांना जवळपास अकरा महिने लागले आणि या तरुणीला मारणारा मारेकरी अखेर मुंबईतून पोलिसांच्या कचाट्यात सापडला. दिल्लीतल्या तरुणीला महाराष्ट्रात काम देतो असं सांगून थेट अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरला बोलावलं आणि दोघे सोबतही राहू लागले, पण काम काही मिळेना आणि दोघात वादही व्हायला सुरू झाले. यातच रागाच्या भरात मूळ यवतमाळच्या डिग्रसमधील असलेल्या चेतन श्रुंगारे या आरोपीने तरुणीच्या डोक्यात जड वस्तूने वार केला आणि यातच तिचा जीव गेला. खरं तर ज्या मुलीची हत्या करण्यात आली ती एक टॅटू आर्टिस्ट होती आणि मूळची आसामची असलेली ही आर्टिस्ट तिच्या आईसोबत दिल्लीत राहत होती. टॅटू काढून उदरनिर्वाह करणाऱ्या शांतिक्रिया नाव असलेल्या या तरुणीला महाराष्ट्रात येऊन काम करायचं होतं आणि आणखीन पैसे कमवायचे होते. अशातच तिची ओळख यवतमाळच्या तरुणासोबत सोशल मीडियावरून झाली आणि नंतर जे घडलं ते अकल्पनीय होतं. यवतमाळच्या या मुलाने दिल्लीतल्या मुलीला थेट मूर्तिजापूरला कसं बोलावलं आणि अकरा महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचं कारण नेमकं काय होतं त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सोशल मीडियावरची ओळख आणि त्यानंतर होणाऱ्या घटना या कशा असतात त्याचं उदाहरण अकरा महिन्यापूर्वीच अकोल्यात समोर आलं होतं. सव्वीस वर्षीय शांतिक्रिया नावाच्या तरुणीची चेतन सोबत ओळख झाली. चेतन हा मूळ यवतमाळ जिल्ह्यातला असला तरी तो कामानिमित्त मुंबईत राहत होता आणि मुंबईतच असताना त्याची दिल्लीतल्या तरुणीसोबत ओळख झाली होती. शांतिक्रिया आणि चेतन यांचं बोलणं वाढत गेलं, ओळखही वाढत गेली आणि विषय भेटीगाठीपर्यंत गेला. शांतिक्रिया चेतनला भेटण्यासाठी मुंबईपर्यंत आली. मुंबईतही शांतिक्रियाचे काही मित्र होते आणि असं सांगितलं जातं की शांतिक्रियाच्या मित्रांसमोर एकदा चेतन शृंगारेचा अपमान झाला होता, जो तो विसरला नव्हता. चेतनने मुंबईहून मूर्तिजापूरला गेल्यानंतर शांतिक्रियाला समजूत घातली की आपण इथेच एका बारमध्ये काम करू आणि सोबत राहू. चेतनने दिलेला सल्ला तिला पटला आणि ती एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ट्रेनने अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरला पोहोचली. शांतिक्रिया मूर्तिजापूरला पोहोचल्यानंतर चेतनने काम देण्याच्या बहाण्याने तिला आधी एका बारमध्ये नेलं, जिथे काम देण्याचं त्यानं आधीच आश्वासन दिलं होतं, कारण तो स्वतः त्याच बारमध्ये काम करत होता. पण शांतिक्रियाला काम देण्यासाठी बार मॅनेजरने नकार दिला आणि इथेच दोघांचं सगळं गणित बिघडलं. असं सांगितलं जातं की चेतन आणि शांतिक्रिया दोघांनाही दारूचं व्यसन होतं आणि दारू प्यायल्यानंतरच दोघात वादाला सुरुवात व्हायची. शांतिक्रिया एकवीस तारखेला आली होती. बावीस तारखेला त्यांनी काम मिळते का याची चाचपणी केली, पण काम काय झालं नाही आणि तेवीस तारखेला रात्री तर दोघात टोकाचे वाद झाले. याच रात्री मारहाणीत शांतिक्रियाचा मृत्यूही झाला. दोघांनीही मूर्तिजापूरमध्ये राहण्यासाठी खोली भाड्याने घेतली होती, पण या खोलीत ते फक्त एकच रात्र राहिले आणि वादातच तरुणीचा शेवटही झाला. शांतिक्रियाविषयी सध्या जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार तिला टॅटू काढण्याची प्रचंड आवड होती आणि यातूनच पुढे ती टॅटू काढायला लागली.
टॅटू आर्टिस्ट बनलेली शांतिक्रिया श्रीकृष्णाचे टॅटू काढण्यासाठी ओळखली जायची, पण या व्यवसायातून तिचा उदरनिर्वाह चालत नव्हता आणि पैसे कमवण्यासाठी तिने महाराष्ट्रात येण्याचा निर्णय घेतला होता. यातूनच पुढे तिची यवतमाळ जिल्ह्यातल्या चेतन शृंगारेसोबत ओळख झाली. पण आपल्यासोबत पुढे काय वाढून ठेवलंय याची कदाचित तिला अकोल्याची ट्रेन पकडण्यापूर्वी कोणतीही कल्पना नव्हती. मारेकरी चेतन हा यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील हरसूल गावातील रहिवासी आहे. तो सात वर्षांपासून गावात राहत नसल्याची माहिती मिळाली. आरोपीबाबत कुठलीही माहिती मिळत नव्हती, त्यामुळे तांत्रिक माहितीच्या आधारावर व मिळालेल्या माहितीच्या आधारे मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे यांच्या नेतृत्वातील टीमने मुंबई येथे जाऊन त्याचा पोलीस स्टेशन शांताक्रूजच्या हद्दीत स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला आणि अटक करण्यात अखेर यश आलं. या आरोपीस ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. तब्बल अकरा महिन्यानंतर या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणातील तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. चेतन आणि शांतिक्रिया यांच्यात प्रेम संबंध तयार झाले खरे, पण शांतिक्रिया त्याला कायम शिवीगाळ करायची आणि याचाच राग त्याच्या मनात कायम होता. आधी सांगितल्याप्रमाणे मुंबईत शांतिक्रियाच्या मित्रांकडून जो चेतनचा अपमान झाला होता तो सुद्धा तो विसरू शकलेला नव्हता. चेतनने शांतिक्रियेला मूर्तिजापूरला बोलावलं खरं, पण त्यामागे हेतू खरंच काम देण्याचा होता की काटा काढण्याचा हे अद्याप समजू शकलेलं नाही. कारण शांतिक्रिया अकोला जिल्ह्यात गेल्यानंतर वैशाली वाईनमध्ये दोघांनीही काम मागितलं होतं, जिथं चेतनची आधीपासूनच ओळख होती. पण काम न मिळाल्यानंतर दोघेही बेरोजगार अवस्थेत होते आणि दोघांसमोर आर्थिक अडचणी होत्या. यातूनच त्यांचे दारू पिल्यानंतर वाद सुरू व्हायचे आणि असाच एक वाद थेट टोकाला पोहोचला. चेतनने शांतिक्रियाला मारल्यानंतर तो फरार झाला, पण खोली मालकाने पहिल्यांदा हा मृतदेह पाहिला आणि त्यानंतर सगळं प्रकरण समोर यायला सुरुवात झाली. हत्या प्रकरणाची नोंद होऊनही पोलिसांनी गेली अकरा महिने सलग तपास चालू ठेवला आणि एक दिवस शेवटी चेतन पोलिसांच्या सापळ्यात अडकलाच. शांतिक्रियाच्या कुटुंबात फक्त तिची आईच आहे आणि ती दिल्लीत राहते, त्यामुळे महाराष्ट्रात तिचं दुसरं कुणीही नातेवाईक नव्हतं. मात्र पोलिसांनी कोणताही पाठपुरावा नसला तरी या प्रकरणाचा शेवटपर्यंत छडा लावला आणि अटक करून दाखवली. त्यामुळे कधी उघडू न शकणारं कोडं पोलीस तपासात उघडून दाखवलं. एकंदरीत सगळ्या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.